Ganpati Bappa, Bappa Bappa, Ganpati Bappa.
दूरची कर थोडं.
नमस्कार मंडळी, मी Sushil Parab. या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. हा व्हिडिओ आहे गणेश विसर्जनचा. काल अनंत चतुर्थी झाली, आपण सगळ्यांनीच पाहिलं. गणपती आपल्या घरी गेले आहेत आणि त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काल जी गणेश चतुर्थी आपल्या मुंबईत साजरी झाली ती अतिशय उत्तम प्रकारे साजरी झाली आहे आणि विसर्जनही खूप उत्तम प्रकारे झालं आहे. तर जे काही कृत्रिम तलाव वगैरे योजना केली होती ती पण खूप चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद मिळाला आहे आणि चांगल्या प्रकारे विसर्जन झालं बाप्पाचं. पण काही ठिकाणी मी पाहिलं की गणपती अक्षरशः फेकून देतात खाडीत वगैरे. तर तसं न करता तुम्ही ज्या श्रद्धेने बाप्पा आपण ज्या घरी विराजमान करतो त्याच श्रद्धेने त्याचं व्यवस्थित विसर्जनही झालं पाहिजे. तर त्याचसाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो, कळकळीची विनंती आहे की तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही तसं आपल्या गणपती बाप्पाला घरी आणू नका आणि जर आणलात तर त्याचं व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे. तर त्यासाठी काही सरकारने उपाय केले आहेत, उपाययोजना केल्या आहेत, त्याप्रमाणे त्याचं पालन करा आणि आपला गणपती बाप्पाला आपल्या सहखुशीने आणि आनंदाने त्याला आपल्या घरी निरोप द्या. तर चला सुरू करूया हा ब्लॉग. गणपती बाप्पा गजानना विघ्नहर्ता, तू आमच्या घरी 11 दिवस विराजमान झालास आणि आज या विसर्जन दिवशी डोळ्यात टचकन पाणी आलं आहे. तुला निरोप देताना मन व्याकुळ झालं आहे. आज तुझा निरोप घेण्याचा दिवस थेट 11 दिवसांनी उजाडला. भक्तगण आपल्या बाप्पाला 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, गौरी गणपती आणि 11व्या दिवशी असे आपली मनोभावाने पूजा करून आपल्या यथाशक्ती तुझी पूजा करून तुला निरोप देतात.
काही जण आपले ग्रुप फोटो काढून, सेल्फी काढून तुला निरोप देत आहेत. ही चिमुकली पहा, डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या आहेत बाप्पाला निरोप देताना. पण बाप्पाला देखील त्याच्या मम्मी पप्पाकडे परत जायचे आहे ना. त्यामुळे तिचे डोळे पाणावले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात बाप्पाला, आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला निरोप देताना हे भक्तगण. बाप्पाच्या मूर्तीवर जल अभिषेक करून त्याचे आशीर्वाद घेताना हे भक्तगण. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर या असे म्हणत आपण या बाप्पाला निरोप देतो. हे दृश्य आहे दिंडेश्वर तलाव, कांदिवली पश्चिम येथील. आपल्या सरकारने म्हणजेच गव्हर्नमेंटने नेमून दिलेल्या नियमाखाली म्हणजेच 6 फूटच्या खाली असलेल्या मूर्त्या कृत्रिम तलावात, तर 6 फुटापेक्षा जास्त असलेल्या मूर्त्या नैसर्गिक तलावात विसर्जन करण्याची जी गाईडलाईन आपल्याला दिली आहे त्याप्रमाणे आपण हे विसर्जन सोहळा पार पाडत आहोत. ह्या दोन सुबक मूर्त्या तुम्ही पाहतात. मुंबईतला कांदिवली पश्चिम इथला हा विसर्जन सोहळा तुम्ही पाहतात Sushil Parab या चॅनलवर. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची मला स्फूर्ती मिळते, उत्स्फूर्तता मिळते. काही भक्तगण वेगवेगळ्या परिवेशात आपल्या बाप्पाला निरोप देत आहे.
आणि ही गोजीरवाणी मूर्ती बाप्पाची. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण घरी असताना 11 मोदकांचा प्रसाद चढवला. मोदक हे त्याचं आवडतं नैवेद्य आहे आणि त्याच्या नैवेद्यामुळे आपलंही ते आवडतं नैवेद्य म्हणजेच प्रसाद झालेला आहे. हा शंकराच्या स्वरूपात गणपती. आता मोठे गणपती येण्यास सुरुवात झाली आहे. सार्वजनिक गणपती मंडळाचे हे मोठे गणपती. मागे शेषनाग, कृष्ण असे देखावे स्टेजवरती विसर्जन वाहनावरती ठेवलेले आहेत आणि हे विसर्जनाकडे मार्गस्थ झालेले आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा, तुम्हाला आगमनाच्या वेळी जेवढा आनंद असतो तसंच तुमच्या विसर्जनाच्या वेळी मन भरून येते. बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना मन व्याकुळ होते. पण त्याच आनंदात तुम्ही परत याल. येत्या 14 सप्टेंबर 2026ची आम्ही खूप आतुरतेने वाट बघतोय, कारण येणारा गणेशोत्सव हा 2026मधला 14 सप्टेंबरला येणार आहे. तर अतिशय जोमाने आणि परत काही नवीन देखावे आणि तुझ्यासाठी नवीन सजावट करण्याचा प्रयत्न आम्ही करूच. या इच्छेने आणि या मनोकामनेने भक्तगण आपल्या बाप्पाला हा निरोप देताना, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
आता आपण आलो आहे, हे दृश्य आहेत गोराई बीच वरचे. येथे मोठे मोठे गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झाले आहेत. पोलिसांचा देखील कडक बंदोबस्त आणि CCTVचा निर्देशनात हे विसर्जन सोहळा साजरा होत आहे. द्विगुणित रोषणाई आणि भव्य मनोरे उभारत गणपती बाप्पांना, आपल्या लाडक्या राजाला आपण डीजेच्या नादात, आवाजात, धुंदीत नाचत त्याला आपण आनंदाने आणला, तसाच त्याच्या विसर्जना दिवशी त्यालाही आनंदमय करून आपण त्याला निरोप देणार आहोत. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव, लोक सर्व एकत्र यावीत, मिळून तो साजरा करावात. त्याचप्रमाणे पुढे देखील माझे असे नवनवीन व्हिडिओ या Sushil Parab या चॅनलवर येतच राहतील. तर तुमचं या चॅनलला सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया अशा नया नवीन एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.